वरती सर्वांचं स्वागत आहे. आपण जर चॅनल नवीन असेल तर कृपया सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे सर्व व्हिडिओ तुमचे जे आहेत ते मिस होणार नाहीत. तसेच जुने व्हिडिओलाही तुम्ही पाहू शकता. आपला MPSC BOOSTER नावाने टेलिग्राम चॅनल देखील आहे. डिस्क्रिप्शनमध्ये आणि आपल्या व्हिडिओच्या टायटलमध्ये त्याची लिंक तुम्हाला मिळेल, त्याच्यावरून आपलं चॅनल जॉईन करा. तसेच कमेंटमध्ये सुद्धा आपण थोड्या वेळानंतर त्याची लिंक देणार आहोत. तर आज आपण एक महत्त्वाच्या विषयावरती बोलणार आहे की राज्यसेवा पूर्व परीक्षा 2024 त्याचा निकाल कधीपर्यंत लागेल आणि मुख्यची तयारी. तर यावेळेस जी राज्यसेवा पूर्व परीक्षा झालेली आहे डिसेंबरमध्ये, तर निकाल लागायला खूप उशीर होत आहे, त्यामुळं अनेकांच्या अभ्यासावरती परिणाम होत आहे. आपल्या टेलिग्रामवर आपण एक पोल पण घेतला होता, त्याचे पण आपण डिटेल बघूया. आणि आता आपण जर म्हणायचं झालं निकाल कधी लागेल, तर खात्रीशीरपणे असं कोणीच म्हणू शकणार नाही की निकाल आज लागेल उद्या लागेल. पण एक जुना आयोगाचा डेटा आपण आता बघणार आहे, ज्यावरून आपण एक अंदाज बांधू शकतो की निकाल कधी लागणार आहे. तर आपण मागच्या 2020, 21, 22, 23 या 4 वर्षांच्या पूर्वपरीक्षा निकाल आणि मुख्य परीक्षा यांचा डेटा तुम्हाला थोडक्यात सांगतो मी. 2020ला पूर्वपरीक्षेचा निकाल जो आहे तो आणि मुख्य परीक्षेची तारीख याच्यामध्ये साधारण 3 महिने होते. म्हणजे 20चा पूर्वपरीक्षा निकाल लागून 3 महिन्यानंतर मुख्य परीक्षा होती. 2021मध्ये, 2021 हे खूप वेगळं आहे वर्ष, त्याचा आता आपल्याला म्हणजे महत्त्वाचा विचार करावा लागणार आहे. 2021मध्ये ना, 2021ची परीक्षा आहे, त्याच्या पूर्वपरीक्षा निकाल आणि मुख्य परीक्षा यात फक्त 37 दिवसाचं अंतर होतं. 2021च्या पूर्वपरीक्षेचा निकाल आणि राज्यसेवेची मुख्य परीक्षा फक्त 37 दिवसांचं अंतर होतं. 30 मार्च 2022ला पूर्वपरीक्षेचा निकाल लागला आणि 7 मे 2022ला मुख्य परीक्षेचा पहिला पेपर झाला. म्हणजे फक्त 37 दिवस पूर्वपरीक्षेनंतर आयोगाने 2021च्या परीक्षेला दिले होते. 2022मध्ये 2022ची जी एक्झाम आहे त्याला आणि त्याची मुख्य परीक्षा त्याला साधारणतः एक 2.5 महिन्याचा वेळ आपल्याला मिळाला होता. 2023मध्ये जी 23ची एक्झाम आहे त्याला साधारण एक 5 महिने त्यावेळेस मिळाले होते. यात थोडंफार काही डेटा इकडे तिकडे होऊ शकतो, परंतु जर आपण हा सगळा डेटा पाहिला आणि सद्यस्थिती पाहिली 2024 पूर्वपरीक्षा निकालाची, तर आयोगाने जी आपल्याला अंदाजित तारीख दिली आहे एप्रिलमधली, 26 एप्रिलमधली मुख्य परीक्षेची, आणि आज साधारणतः 24 फेब्रुवारी आहे, तर अजून पण निकाल लागलेला नाही आहे. आणि आता साधारण 62 दिवस उरलेत. म्हणजे जर समजा निकाल लागला आज तर मुख्यला 62 दिवस आपल्या हातामध्ये आहेत. तर आयोगाने ना 2021मध्ये 37 दिवस दिले ते फक्त मुख्य परीक्षेला. मग समजा 37 आणि उरलेले एक 62 दिवस आहेत, समजा दोघात फरक किती आहे, तर साधारणतः अजून 15 दिवसाचा फरक आहे. म्हणजे आयोग अजून वर्स्ट केस सांगतोय मी, अजून 15 दिवससुद्धा निकाल लावू शकत नाही, कारण आयोगानं असं केलेलं आहे. 2022मध्ये 21च्या पूर्वपरीक्षेचा निकाल लावला आणि फक्त 37 दिवसात मुख्य परीक्षा आयोगाने घेतली.
तसं जर आयोगाने वेळेस केलं तर आपण तयार राहिलं पाहिजे. 40 दिवसात, 40 दिवस आयोगाने दिले समजा मुख्य परीक्षेला, तर पुढे अजून आयोग खूप दिवस घेऊ शकतो निकाल लावायला. म्हणजे हे का सांगतो मी, फिक्स डेट जे आयोगाची ते आयोगालाच माहिती आहे. आयोग कधी क्षणातसुद्धा निकाल लावू शकतो. पण जुना इतिहास पाहता वर्स्ट केस लक्षात ठेवा की एवढ्या कमी वेळेत आपल्याला मिळू शकतो. त्यामुळं जी मुख्य परीक्षेची तयारी आहे त्यात आता आपण बिझी राहिलं पाहिजे. आता त्याच्या काही महत्त्वाच्या गोष्टी सांगतो. अजून एक गोष्ट की यावेळेस पूर्वपरीक्षेच्या मार्कामध्ये अनेकांना वाढ झालेली दिसते. कोणाचे 1 मार्क वाढला, कोणाचे 2 वाढले, कोणाचे 5 वाढले, कोणाचे 10 सुद्धा वाढले. तर ह्या जो ट्रेंड आहे हा जर मुख्य परीक्षेमध्ये कायम राहिला, मुख्य परीक्षेमध्ये पण अनेकांच्या मार्कामध्ये वाढ झाली तर मात्र आपलीसुद्धा मुख्य परीक्षेचे मार्क वाढले पाहिजे, नाहीतर मग आपण स्पर्धेच्या बाहेर होऊ. कारण ही शेवटची ऑब्जेक्टिव्ह आहे, शेवटची ऑब्जेक्टिव्ह म्हणून काय घाबरवायचं कारण नाही, पण एक तुम्हाला माहिती असावं, माहितीच आहे, पण आपण अलर्ट नाही आहे सध्या. एक वाक्य लक्षात ठेवा की याचसाठी केला होता अट्टहास, शेवट गोड व्हावा, असं आपल्या संतांनी म्हणलं. आपण इकडं आलो आहे स्पर्धा परीक्षेत राज्यसेवेतनं पोस्ट काढायला, तर तो अट्टहास करून आपण आलो आहे आणि हा शेवट आहे, ऑब्जेक्टिव्ह मुख्याचा हा शेवट आहे आणि तो गोड झाला पाहिजे. तर मात्र आपल्याला म्हणजे त्याच्यासाठी मग ही जी पूर्वपरीक्षेची जी काही निकालाच्या ह्याच्यावर आपण बसलो आहे, आपण एक पोल घेतला टेलिग्रामवर, जे डेटा पण तुम्हाला सांगतो, 100च्या आसपास लोकांनी त्याला वोट केलं, म्हणजे बऱ्यापैकी बेस आहे त्याला. त्याच्यावरून लक्षात येतं की फक्त 25%च मुलं सध्या सिरियसली अभ्यास करतात, बाकीच्यांचा अभ्यास होत नाही. आपल्या चॅनलवरच्या एक पोलवरनं तुम्हाला मी एक आकडा सांगतो आहे, 25%चाच बऱ्यापैकी अभ्यास होतो, बाकीचे निकालाकडे डोळे लावून बसलेत. तर मग आता आपण हे तर पाहिलं. अजून एक गोष्ट की म्हणजे आपल्याला अनेक जण मेसेज करतात अभ्यास होत नाही, मग कुठून अभ्यास करू, पुण्यातनंच केला पाहिजे का, किंवा शहरातनंच केला पाहिजे का, लायब्ररीतनंच केला पाहिजे का, घरी बसूनच केला पाहिजे का, गावाकडे बसून केला पाहिजे, अशा अनेकांचे मला मेसेजेस आले किंवा काय. त्या बाबतीत एक सांगतो की अभ्यास आपण कुठून करतो आहे हे महत्त्वाचं नाही, पुण्यातनं करतो आहे का गावाकडनं करतो आहे, कशा दिशेनं करतो आहे हे महत्त्वाचं आहे. कशा दिशेनं म्हणजे काय, अशी दिशा की जी मला मार्क देणार आहे चांगले. म्हणजे प्रत्येक विषयाचं मोजकं संदर्भ साहित्य तुम्हाला माहिती आहे का, कुठल्या गोष्टी करायच्या कुठल्या नाही करायच्या हे तुम्हाला माहिती आहे का, सिलेबसचा प्रत्येक मुद्द्याला किती महत्त्व आहे, कुठल्या सिलेबसच्या पॉईंटला किती वेटेज आहे हे तुम्हाला माहिती आहे का, किंवा जुन्या प्रश्न कसे पाहायचे आहेत किंवा त्याचा वापर कसा करून घ्यायचा आहे, ते अप्रोच लॉजिक वगैरे ते ज्या गोष्टी आहेत त्या पण तुम्हाला माहिती असल्या पाहिजे. सिलेबसचे मुद्दे कव्हर केले पाहिजे, डेटा सगळा ट्रिक्सनी पाठ केला पाहिजे, जुने पेपर वारंवार बघून लॉजिक आपलं डेव्हलप केलं पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही गावाकडे राहून जरी करत असाल तरी तुम्ही योग्य दिशेनं, किंवा पुण्यात राहून करतात तरी पण तुम्ही योग्य दिशेने आहात. म्हणजे कुठं आपण करतो ह्याला काही फारसं महत्त्व नाही आहे. आता अजून एक गोष्ट सांगतो की आपण टेलिग्रामवर आपला मेसेज टाकला होता, त्याच्यावरूनच सांगतो की पूर्वी कसं होतं, एखादी मेन्स वगैरे गेली थोडक्यात तर चालत होतं, कारण पुढे एखादी मेन्स असायची आपली, पुढं अजून पूर्वपरीक्षा असायची. पण ही ऑब्जेक्टिव्हची शेवटची एक्झाम आहे, त्यामुळे हे चालणार नाही. आणि आता ह्या दिवसामध्ये अभ्यास होत नाही, तर अशांसाठी सांगतो की आपल्या काही ऑडिओ बॅचेस पण आहेत, GS 2, 3 इतिहास वगैरे, खूप चांगल्या ट्रिक्सनं सिलेबसच्या मुद्द्याला धरून जुने क्वेश्चन सगळं सगळं रेफर करून आपण व्यवस्थितपणे बनवलं आणि एकाने त्याला ॲडमिशनसुद्धा घेतलं आहे. मग त्याचा फायदा काय होईल तुम्हाला? तुम्ही फक्त हेडफोन घालून जर आपले ऑडिओ बॅचेस ऐकत बसलात, तिथल्या तिथं रेकॉर्डिंग ऐकून तुमची रिव्हिजन होईल, डेटा पाठ होईल, सिलेबसला धरून बनल्यामुळे तुमचा सिलेबस कव्हर होईल आणि अभ्यासाची एक बैठक लागेल तुम्हाला, एक सवय लागेल आणि तुमचा इतर विषयांचा पण अभ्यास व्यवस्थित होईल. एक लक्षात घ्या, ते इलेक्शनमध्ये काहीतरी टॅगलाईन आली होती, त्याच्यासारखी एक टॅगलाईन आपल्या राज्यसेवेसाठी लक्षात ठेवा की या दिवसामध्ये आपण अभ्यासापासून हटेंगे तो मुख्य परीक्षा में कटेंगे, हे वाक्य लक्षात ठेवा. जर निकालाची वाट पाहत बसून अभ्यासापासून हटेंगे तर राज्यसेवा मुख्य परीक्षेमें कटेंगे, हे वाक्य लक्षात ठेवा. त्यामुळं आयोग आपली खूप मोठी परीक्षा घेऊ शकतो, फक्त 40 दिवस देऊन पूर्वचा निकाल लावू शकतो. ज्या 40 दिवसामध्ये सगळे GS करायचे आहेत, लँग्वेज करायची आहे, ऑब्जेक्टिव्हचा पेपर करायचा आहे, त्यांची रिव्हिजन करायची आहे, तर मग हे ज्यांनी आधी 3-4 मेन्स दिलेत त्यांना काही फार अवघड होईल असं मला वाटत नाही. परंतु ज्यांचा पहिला दुसरा अटेम्प्ट आहे किंवा ज्यांना स्कोर येत नाही अशांची मात्र धावपळ होणार आहे, त्यांना मग इथं फटका बसू शकतो. आणि अनेक लोकं असे आहेत की जे खूप चांगल्या पद्धतीने तयार करतात. आपण मग डेटा पाहिला की 25% मुलं खूप भारी अभ्यास करतात, चांगला अभ्यास करतात. मुख्य परीक्षेतनं आयोग घेतोच किती रेशो, फक्त एका पदाला 3 मुलं घेतो, इतका कमी प्रमाणात मुख्य परीक्षेतनं पूर्व त्या इंटरव्ह्यूसाठी मुलं जातात. म्हणजे पूर्वपरीक्षेतनं किमान 15 पट तरी मुलं मुख्यला जातात, पण मुख्यमधनं इंटरव्ह्यू जाणारा जो मुलांचा आकडा आहे तो खूप कमी आहे. म्हणजे मेन्सला नुसतं जाऊन उपयोग नाही आहे, तर आता चांगला अभ्यास करून स्कोर आणणं गरजेचं आहे. त्यामुळं हा जो आकडा दिसतो की खूप कमी मुलं अभ्यास करतात, 25% जरी करत असली तरी त्यातले सुद्धा अनेक जण मुख्यला जाणार नाहीत, कारण आयोग घेतोयच फक्त एकाच 3 मुलं. हे काही कोणाला घाबरवण्यासाठी करत नाही. तुम्ही आता जरी अभ्यास चालू केला, अजून 60-65 दिवस हातामध्ये आहेत, व्यवस्थितपणे सगळं केलं, प्रत्येक GSला एक बऱ्यापैकी मार्क आणले तर तुम्ही आरामात पोस्ट काढू शकता. आणि ह्यावेळेस पण जागा बऱ्यापैकी आहेत, प्रत्येक कॅटेगरीला जागा आहेत. परत मागच्या ज्या बॅचेस आहेत ते लोकं ऑप्टिंग आउट करतील, म्हणजे संधी मोठी आहे आपल्याला पोस्ट मिळवायची. परंतु जर आपण गाफील राहून बसलो की निकाल लागल्यावर अभ्यास करतो, तर मात्र ही संधी नसणार नाही आहे, ही मात्र मग आपण घालवलेली संधी असणार, ही गोष्ट लक्षात ठेवा. अजून एक आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवरती एक पोल घेतला होता 1-2 दिवसापूर्वी, त्याचा एक थोडक्यात सांगतो तुम्हाला की त्याच्यामध्ये काय गोष्टी दिसल्या मला. आपण विचारलं होतं की तुम्ही सध्या किती GSचा अभ्यास करताय किंवा कोणते GS तुम्ही करताय, तर याच्यामध्ये जर डेटा आपण पाहिला ना तर याच्यामध्ये पण एक 33% लोक निकालाचीच वाट पाहत बसले होते, परंतु अभ्यास करणारे पण लोक बऱ्यापैकी होते. जवळपास एक 40 एक टक्के लोक खूप चांगल्या प्रकारे अभ्यास करत आहेत. याच्यामध्ये 5% मुलं GS 1चा करत होते, साधारणतः 24% मुलं GS 2चा अभ्यास करत आहेत, एक 15% मुलं GS 3चा अभ्यास करत आहेत. तर असा एक आकडा मला दिसला. याच्यामध्ये जर आपण स्पेसिफिक पाहिलं तर एक 10%च्या आसपास GS 1 आणि 3चा करतात. ह्याकडे सतत बदलतात कारण वोटिंग बदलत आहे. पण एक लक्षात घ्या की बऱ्यापैकी लोकांनी ना GS 2 3 चांगल्यापैकी करून ठेवला आहे, GS 1 पण सुरू केला आहे, GS 4चा पण जरी स्कोरिंग विषय नसला तरी काही जणांनी तो करून ठेवला. म्हणजे आपण जर अभ्यास करत नसू तर बाकीचे मुलं तिथं अभ्यास करतात. तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलवर जाऊन पाहू शकता, त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे आणि आपल्या टायटलमध्ये पण दिली आहे, तिथून तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन त्या गोष्टी पाहू शकता. आणि अजून एक गोष्ट की जो सिलेबस आहे आपला तो थोडासा वास्ट आहे, सिलेबसच्या मुद्द्याला धरून पेपर येतो आहे, तर तो जर कव्हर करायचा असेल तर हीच ती वेळ आहे की आतापासून अभ्यासाला बसलं पाहिजे. आणि अजून एक गोष्ट, काहींचे मेसेज आले की काही जण म्हणतात की पेपर कोर्ट केस होणार का, पंचायत राजची इलेक्शन लागणार का? तर हे कसं आहे, या हायपोथेटिकल गोष्टी आहेत, याच्यामध्ये काही हे नाही आहे. आणि पंचायत राजचे जर इलेक्शन म्हटलात तुम्ही, हे मेन्स एक्झाम सगळ्या जिल्हास्तरावर होत नाही, मोजके जे सेंटर आहेत ते 4-5 जिल्ह्यांचे तिथंच ही एक्झाम होते, त्यामुळे त्याचा एवढा मोठा इम्पॅक्ट होईल मला असं वाटत नाही. अजून ते मुद्दा कोर्टात आहे, कोर्टाने अजून त्याचा निकाल द्यायचा आहे पंचायत राजचा इलेक्शनचा, परत कोर्ट केस मॅटमध्ये होणार वगैरे. पण त्याचा एक मला असं दिसतं की आजकाल कोर्ट आयोगाच्या बाजूनच निकाल देतं, बाकीचे मला फार एंटरटेन करताना दिसत नाही. ह्या गोष्टी लक्षात घ्या. हे का सांगतो तर 2022ला अनेकांना खूप मोठा फटका बसला. मी खूप जणांना ओळखतो की 22ला कोर्ट केस होते आणि पेपर पुढे जाणार, 100% गेले अशा बातम्या आल्या, त्यांनी अभ्यास बंद केला. त्यांच्यामध्ये सगळं रेडी होतं, नोट्स रेडी होता, अभ्यास रेडी होता, सगळं रेडी होतं, परंतु शेवटचे जे काही दिवस असतात त्यात अशा अफवांवर त्यांनी विश्वास ठेवला, अभ्यास नीट केला नाही, त्यांच्या हातातनं पोस्ट केली. खूप मोठी ॲड होती 22ची, त्यातसुद्धा त्यांना पोस्ट मिळाली नाही. का तर गाफील राहिले, दुसऱ्यांच्या गोष्टी ऐकले. मग 22 हा मोठा धडा आपल्यासाठी. स्पर्धा परीक्षा करणाऱ्यांनी 2022 कधीच विसरायचं नाही की जे काय कारणावर अशा गोष्टी येतात ना त्यांना नेहमी दुर्लक्ष करायचं, नाहीतर मग पोस्ट मिळत नाही. त्यामुळं काय होईल ह्या गोष्टी तर फार अडकू नका, आता फक्त अभ्यास करा. आणि काही चॅनल्स ते अपडेट येत असतील की निकाल लागणार आहे 2 दिवसांनी, 8 दिवसांनी, 5 दिवसांनी, त्याची काही गॅरंटी नसते. हे तुम्हाला पण आजपर्यंत समजलं असेल, मी काय सांगायची गरज नाही. फक्त अभ्यास करा आणि पोस्ट आपली मिळेल ही गॅरंटी मात्र तुम्ही स्वतःला द्या. तर हा जो व्हिडिओ आहे तुम्हाला आवडल्यास लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण पुढचा एक व्हिडिओ आहे तो डिटेलमध्ये आपण बनवू की अभ्यास स्ट्रॅटजी कशी असली पाहिजे उरलेल्या दिवसांमध्ये. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you. आपल्या मुख्य परीक्षेचे काही बॅचेस आहेत त्यासुद्धा जॉईन करा, तुमची व्यवस्थितपणे तिथं तयारी होऊन जाईल. आपल्या टेलिग्राम चॅनलवर त्याचे डिटेल तुम्हाला मिळतील. Thank you.